देशातील आघाडीचे प्रदर्शन आयोजक इन्फॉर्मा मार्केट्स इन इंडिया तीस ऑक्टोबर ते एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान India Expo Centre and Mart, Greater Noida येथे द बॅटरी शो इंडिया दोन हजार पंचवीसच्या तिसरे संस्करण रिन्युएबल एनर्जी इंडियासोबत आयोजित करण्यात येणार आहे. मुख्य कार्यक्रमापूर्वी पंधरा ऑक्टोबर रोजी जे डब्ल्यू मॅरियट येथे चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यात ऊर्जा साठवण आणि इलेक्ट्रिक गतिशीलतेच्या इकोसिस्टममधील प्रमुख भागधारक या क्षेत्राच्या वाढीचा मार्ग, तांत्रिक प्रगती आणि उदयोन्मुख संधींवर विचारमंथन करण्यासाठी एकत्र आले. या परिषदेत भारतातील स्वच्छ ऊर्जा संक्रमणास चालना देणारे प्रतिष्ठित उद्योग नेत्यांनी भाग घेतला, ज्यात श्री कपिल वैद्य, उपाध्यक्ष, एनर्जी इन मोशन, श्री त्रिविक्रम आपटे, विक्री प्रमुख, ॲडॉर ड्रिकट्रॅम प्रायव्हेट लिमिटेड, फ्रॉस्ट अँड सुलिव्हनचे इलेक्ट्रिक व्हेईकल्स रिसर्चचे प्रमुख श्री प्रज्योत साठे, श्रीमती अपूर्वा बेडेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी, कॉर्डवूड टेक्नॉलॉजीज एल एल पी आणि श्री रमणीक सिंग, country head, India, gamma C E technologies private limited आणि श्री रजनीश खट्टर, senior group director, Informa Markets in India यांचा समावेश होता.